नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत आपण बघणार आहोत की आता ओवी मात्र तिच्या आईबाबांची तयारी करून घेत असते. तेव्हा मात्र उद्याचा राऊंड म्हणजे नेमका काय, त्याचा अर्थ काय असं ती विचारू लागते. तेव्हा आता ऋषिकेश तिला समजावून सांगतो की नवरा बायकोंचं विचार जुळतात की नाही, त्यांचं एकमेकांबद्दल काय मत आहे हे त्यांना कळतं का, त्यांच्या मनातलं कळतं का, असा तो राऊंड आहे. आणि हे मात्र तो तिला समजावून सांगत असतो. दुसरीकडे मात्र ओवीला लगेचच कळतं आणि ओवी आता गेमला सुरुवात करते. इकडे मात्र आता ऐश्वर्या आणि सोबत सारंग त्यांना माहिती असतो की उद्या कुठला गेम आहे म्हणून ते प्रॅक्टिस करू लागतात. आणि तेवढ्यात मात्र लगेचच तिथे गुलाब येतो आणि मला पाणी भरायचं आहे, पिंप कुठं गेलं असं म्हणून बाहेर येऊ लागतो. तेवढ्यात त्या दोघांना बघतो आणि तो म्हणतो काय चाललं आहे या दोघांचं. आणि आता त्या दोघांची धावपळ आणि फजिती बघून त्याला काही हसू आवरत नाही आणि तो तिथेच लपून दोघांची गंमत बघत असतो आणि प्रचंड हसत असतो. इकडे मात्र दोघांचीही खूपच धावपळ सुरू असते. कोणी पाणी सांडवत असतं, धक्काबुक्की करत असतं. इतक्यात मात्र त्या गर्दीमध्ये ऐश्वर्याचा तोल जातो आणि ऐश्वर्या जोरातच खाली आपटते. तेव्हा मात्र आता सारंग तिला हात द्यायला जातो, परंतु पुन्हा तिचा हात सोडतो आणि म्हणतो पण स्पर्धेमध्ये असं चालेल का हात वगैरे दिलेला. तर ऐश्वर्या डोक्याला हात लावते आणि ती म्हणते द्या हात मला, बायको आहे ना मी तुमची. आणि असं म्हटल्यावर आता सारंग तिला उठवतो. दुसरीकडे मात्र आता कसं होणार उद्याच्या स्पर्धेचं या विषयावर त्यांचं सुरू असतं आणि ऐश्वर्या पुन्हा सारंगलाच दोष देऊ लागते. दुसरीकडे मात्र आता ऋषिकेश आणि जानकी हेही गेमबद्दलच बोलत असतात आणि तेवढ्यात मात्र एकमेकांची साथ सोडायची नाही असं म्हणून ओवी त्यांना सांगत असते. तर तू खूपच मोठी आणि आगाऊ झाली आणि आता तिलाही ते दोघंजण जवळ घेतात. दुसरीकडे आता सुमित्रा रूमच्या बाहेर येते. तेवढ्यात तिथे सौमित्र आणि अवंतिका पोहोचतात आणि आता सौमित्र म्हणतो की काय गं, तू काल पण आली होती ना गेम बघायला? तर तेव्हा ती म्हणते आज काय मी लपत छपत नव्हते आले ऋषिकेशला आशीर्वाद द्यायला. तर तो म्हणतो मी कुठे असं म्हटलं. तर इतक्यातच अवंतिका म्हणते तू आता कोर्टामध्ये असल्यासारखं त्यांना शब्दात पकडू नको. तर इतक्यातच सुमित्रा म्हणते बघ की नुसता मला शब्दात पकडतो. तेव्हा आता जेवणासाठी आम्ही चाललो आहे बाबांकडे असं अवंतिका सांगते. तर तेव्हा आता ती म्हणते अरे मी स्वयंपाक करणारच होते बटाट्याची भाजी, परंतु तो म्हणतो नको आज पापलेटचा बेत आहे. इतक्यात आता सारंगबद्दल विषय निघतो आणि तो कसा चिटिंग करत होता हे दिसतंय ना आई तुला. तर ती म्हणते दिसतंय मला, पण मी आई आहे ना, मला कुठलाच मुलगा अगदी दुखावलेला चालणार नाही त्यामुळे. तर तेव्हा आता लगेचच हा विषय इथं नको असं म्हणून अवंतिका त्याला शांत करते आणि आई आम्ही जाऊन येतो असं म्हणून ते तिथून निघून जातात. दुसरीकडे आता ऐश्वर्याने सांगितलेलं असतं की इमोशनल ब्लॅकमेल करायचा आहे आईंना आणि आता लगेचच सारंग म्हणत असतो की नको हे करायला आपण, परंतु ऐश्वर्या म्हणते आपल्याला जिंकायचं असेल तर हे करावंच लागेल. आणि इकडे सुमित्रा खाली शांत बसलेली असते. तेवढ्यात आता सारंग खाली उतरून येतो आणि हळूहळू सुमित्राजवळ जाऊ लागतो आणि जाताना जोरजोरात रडू लागतो की आई मला माफ कर, माझं चुकलं, मी काल दादाला चिटिंग करून गेममध्ये हरवत होतो, परंतु तू म्हणत असेल तर मी काय करायला हवं, मी माफी मागायला हवं, पण दादा तर मला त्याच्या घरात पण घुसून देणार नाही. आणि असं म्हणून स्वतःच्या थोबाडीत मारून घेतो. आणि हे बघून ऐश्वर्या खूप खुश होते की काय ड्रामेबाज आहे हा. दुसरीकडे मात्र सुमित्रा म्हणते, तू शांत हो, तू आता त्याची माफी माग. परंतु तो म्हणतो, पण तो मला घरातच येऊ देणार नाही, त्यापेक्षा मी वहिनीची माफी मागतो, वहिनीला तू इथे बोलव. आणि आता ती म्हणते, मी कसं? तर सारंग म्हणतो, मी बोलवल्यावर ती येणार नाही ना, आणि त्यामुळे तूच बोलव. आणि असं म्हणून आता ती म्हणते, ठीक आहे, माझा मोबाईल आहे आतमध्ये, मी घेऊन येते. तर इतक्यात सारंग म्हणतो, कशाला, मी माझ्या फोनवरनं फोन लावून देतो ना तुला, आणि मग तू बोल तिच्याशी. तेवढ्यात मात्र सुमित्रा तयार होते आणि इकडे ऐश्वर्याला प्रचंड आनंद होतो की आता सारंग सांगितल्याप्रमाणे सुद्धा भारी काम करतो आहे. दुसरीकडे मात्र आता जानकीचा फोन वाजतो आणि जानकीच्या फोनवर सारंगचा नंबर आल्यामुळे जानकी घाबरते आणि आता तिला ओवी विचारू लागते की आता थांब आई, तू सांगू नको, पण बाबा तुम्ही सांगा की आईला कोणाचा फोन आला आहे. तर तो ओळखतो की सगुणाचा, आणि असं म्हणून जानकी म्हणते, हो बरोबर आहे. इकडे फोन उचलल्यावर सुमित्रा तिला म्हणू लागते की जरा नानांना भेटायला येशील का? तेव्हा ती सांगू लागते की का तब्येत वगैरे खराब आहे का? तर ती म्हणते, नाही असं काही नाही आहे, पण त्यांना भेटायची इच्छा होती म्हणून तू ये. तर जानकी तयार होते. इकडे आता ऐश्वर्या खूप खुश होते आणि सारंगला शाबासकी देते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता जानकी मात्र ठरल्याप्रमाणे तिथे घरी येते आणि आता लाईट्स ऑफ असतात, तेवढ्यात तिच्या पायाजवळ पैसे दिसतात म्हणून ती उचलते आणि सारंग समोर येताच सारंगला म्हणू लागते की हे घ्या भाऊजी, असे पैसे खाली टाकत नका जाऊ. तितक्यात आता सगळ्या कार्यक्रमाच्या जजेसला घेऊन ऐश्वर्या पोचते आणि त्याचे व्हिडिओ फोटोज काढू लागते की बघा, ही उद्याच्या गेममध्ये आम्ही येऊ नये म्हणून आम्हाला लाच द्यायला आले आहे, आत्ताच्या आत्ता हिला गेममधनं बाद करा. आणि असं म्हणून आता जानकी मात्र पूर्णपणे ऐश्वर्याच्या प्लॅनमध्ये फसते आणि ती प्रचंड घाबरते. दुसरीकडे ऋषिकेशला ही बातमी कळते, त्यामुळे ऋषिकेश जानकीवर प्रचंड संतापतो. तेव्हा जानकी म्हणते, अहो त्या ऐश्वर्याने मला फसवलं. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, बरोबर आहे, तू काय केलं वेगळं, तूही मला फसवलंस ना, इतक्या वेळा सांगून सुद्धा तुझ्या डोक्यात शिरलंच नाही, खरं तर आपण या स्पर्धेमध्ये भाग घेण्याचेच लायक नाहीये. असं म्हणून मात्र आता ऋषिकेश जानकीला खूप दोष देतो आणि तिला खूप बोलतो आणि कुठलंही कारण तिचं न ऐकून घेता रागानेच तिथून निघून जातो. इकडे मात्र जानकीला सुद्धा तिची चूक समजते. मालिकेच्या अशाच नवनवीन.